नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं अ, पुनश्च एकदा स्वागत आहे. तर आपल्याकडं आज नवीन मटेरियल आलेलं आहे. काय मटेरियल आहे ती मी आता तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. तर अ, चला तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा, आपल्याकडे अशा प्रकारचे गोंडे आलेले आहेत. हे गोल्डन कलरचे गोंडे आहेत. हे पूर्णपणे गोल्डन आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा कलर दाखवणार आहे मी. बघा, हा लाल कलर आहे. हे लाल कलरचे गोंडे आहेत. आपण सायकल सायकलपासून two wheeler, four wheeler, three wheeler कुठल्या गाड्यांना आपण त्या ठिकाणी लावू शकतो. त्यामुळं गाडी आपली अ, एकदम मस्तपैकी दिसणार आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला दुसरा तिसरा कलर दाखवणार आहे. हे बघा, हा ग्रीन कलर आहे, हिरवा. हा हिरवा कलर गोंड्यामध्ये बघा कसा असं चमचमा चमकत आहे. त्याच्यानंतर हा गुलाबी गुलाबी कलर आहे हा. तर आपण हे आपल्या कुठल्याही गाडीला लावण्यासाठी हे गोंडे ज्यांना पाहिजेत त्यांनी या Sai Radium Dhoki संपर्क करा लवकरात लवकर. तर अशा प्रकारे बघा आपल्याकडे एक पाच वेगवेगळ्या कलरमध्ये हे गोंडे उपलब्ध आहेत. बघा, सध्या पाच कलरचे गोंडे उपलब्ध आहेत. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा. Sai Radium ढोकीमध्ये गोंडे घ्या आणि आपल्या गाड्यांना लावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.